लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. आज वर्षाअखेरीस दिसणार ब्लॅक मून, बघा काय होणार मोठा परिणाम. वर्षभरात आकाशात full moon, pink moon, super moon, blood moon पाहायला मिळाला. आता वर्षाच्या अखेरीस आकाशात चक्क ब्लॅक मून पाहायला मिळणार आहे. ब्लॅक मून ही अतिशय दुर्मिळ घटना मानली जाते. ही एक अशी घटना आहे जी खगोलशास्त्रात अधिकृतपणे ओळखली जात नाही, परंतु गेल्या काही वर्षात हौशी खगोलशास्त्रज्ञ आणि स्टारगेझर्समध्ये ब्लॅक मूनने लोकप्रियता मिळवली आहे. यू एस नेव्हल ऑब्झर्वेटरीनुसार ही अनोखी घटना तीस डिसेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी घडेल. अमेरिकेतील लोकांना काळा चंद्र तीस डिसेंबर रोजी दिसेल, तर युरोप, आफ्रिका व आशिया खंडातील लोकांना याचे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दर्शन होईल. भारतात ही दुर्मिळ घटना एकतीस डिसेंबर रोजी पहाटे तीन वाजून सत्तावीस मिनिटाच्या सुमारास ब्लॅक मून दिसू शकेल. ब्लॅक मून ही एक दुर्मिळ खगोलीय घटना आहे जी एकाच महिन्यात दोन अमावस्या असताना घडते. आकाशात चंद्राची काळी प्रतिमा तयार होते. अमावस्या हा चंद्राचा तो टप्पा असतो जेव्हा चंद्र पृथ्वीवर दिसत नाही, कारण तो सूर्य आणि पृथ्वी यांच्याशी संरेखित असतो. ब्लॅक मून हा ब्ल्यू मूनच्या विरुद्ध असतो, कारण ब्ल्यू मूनची घटना एकाच महिन्यात दोन पौर्णिमा असताना घडते. काळा चंद्र उद्भवतो कारण चंद्राचे चक्र पाहता चंद्राला त्याच्या सर्व टप्प्यातून जाण्यासाठी लागणारा वेळ कॅलेंडर महिन्यापेक्षा थोडा लहान असतो. चंद्राचे चक्र सुमारे एकोणतीस पूर्णांक पाच दिवसांचे, म्हणजे ते बहुतेक महिन्यात तीस किंवा एकतीस दिवस असते. वैकल्पिकरित्या फेब्रुवारीमध्ये अमावस्या नसताना काळा चंद्र येऊ शकतो, कारण तो सर्वात लहान महिना आहे. हे केवळ लीप वर्षात घडू शकतं, जेव्हा फेब्रुवारीमध्ये एकोणतीस दिवस असतात. या अगोदर ही घटना दोन हजार वीसमध्ये घडली होती आणि त्यानंतर आता दोन हजार चोवीसमध्ये घडत आहे. खगोलशास्त्राच्या दृष्टीने काळ्या चंद्राचे विशेष काही महत्त्व नाही, परंतु त्याचे काही पर्यावरणीय प्रभाव असू शकतात, जसे की भरती ओहोटी, प्राण्यांचे वर्तन आणि वनस्पतींची वाढ यावर त्याचा परिणाम होतो. ब्लॅक मून कमी भरतीस कारणीभूत ठरू शकतो, कारण सूर्य आणि चंद्राचे गुरुत्वाकर्षण संरेखित करते.
याचा परिणाम सागरी जीवसृष्टीवर होऊ शकतो आणि किनारपट्टीची धूप होऊ शकते. या चंद्राचा परिणाम घुबड, वटवाघूळ, कीटक यासारख्या निशाचर प्राण्यांवरही होऊ शकतो, जे नेव्हिगेशन आणि शिकारीसाठी चंद्रप्रकाशावर अवलंबून असतात. ब्लॅक मूनचा वनस्पतींवरही परिणाम होऊ शकतो, कारण वनस्पतींचे उगवणे आणि फुलणे चंद्राच्या टप्प्यांवर अवलंबून असते. त्यांचे वाढीचे चक्र विलंबित किंवा वेगवान होऊ शकतं, ज्यामुळे पिकाची गुणवत्ता आणि प्रमाण बदलू शकतं. ब्लॅक मूनचे काही लोकांसाठी सांस्कृतिक किंवा धार्मिक अर्थ असू शकतात. काहींचा असा विश्वास आहे की ब्लॅक मून हे जगाच्या समाप्तीचं लक्षण आहे किंवा मोठे बदल आणि परिवर्तनाचा काळ आहे. ते त्याला बायबल, कुराण किंवा माया कॅलेंडरच्या भविष्यवाणीशी जोडतात. काही लोक ब्लॅक मून चांगल्या विधी, जादू किंवा जादूटोण्यासाठी उपयुक्त मानतात. कारण त्यांच्या मते ब्लॅक मूनचा कालावधी विधी आणि जादूसाठी एक शक्तिशाली मानला जातो. त्यांचा असा विश्वास आहे की या काळाचा वापर चांगल्या किंवा वाईट हेतूंसाठी केला जाऊ शकतो. ब्लॅक मूनला नूतनीकरण आणि पुनर्जन्माचा काळ म्हणूनही ओळखलं जातं, कारण या काळात चंद्राच्या नवीन चक्राला सुरुवात होते.